श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बुधवार म्हणजे एक ऑक्टोबर आणि या दिवशी नवरात्रीतील अतिशय खास असा दिवस म्हणजे महानवमी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या या नवव्या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, ज्यामुळे हा दिवस चांगल्याच्या वाईटावर विजय दर्शवतो आणि म्हणूनच याला खूप मोठं महत्व आहे. महानवमीच्या दिवशी भक्त देवीच्या तीन प्रमुख रूपांची सरस्वती, लक्ष्मी आणि काली यांची भक्तिपूर्वक पूजा करतात. याच दिवशी कन्यांना देवीचं रूप मानून त्यांचं पूजन केलं जातं आणि असं म्हटलं जातं की या नऊ दिवसातील भक्तीमुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांना यश, धन, सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य देऊन जाते. महानवमीच्या रात्री सिद्धिरात्री असते आणि या दिवशी सिद्धिदात्री देवीचं पूजन केलं जातं. या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून पांढऱ्या तिळांपासून बनवलेला गोड पदार्थ अर्पण करणं शुभ मानलं जातं, कारण यामुळे घरातील गरिबी आणि अडचणी दूर होतात. याच दिवशी जांभळ्या रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं आणि ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु सिद्धिरूपेण संस्थिता हा मंत्र जपल्याने मनशांती मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक दृष्टिकोनातनं ही तिथी इतकी शुभ आणि प्रभावी मानली जाते की अनेक साधना, उपाय आणि विशेष सेवा देखील या दिवशी केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या म्हणजेच महानवमीच्या दिवशी नक्की करून पहा. या दिवशी जर तुम्हाला एक विशिष्ट फूल कुठे दिसलं तर ते फूल अजिबात न सोडता त्याचा एक खास उपाय करा, कारण असं म्हटलं जातं की या उपायामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. फक्त एक दिवसात आयुष्यातील मोठे बदल तुम्ही घडवून आणू शकता. सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊ शकतं आणि आयुष्याचं खरंच सोनं होऊ शकतं. तर कोणतं आहे हे फूल आणि त्याचा उपाय कसा करायचा आहे याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर मंडळी, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उद्याच्या महानवमीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आणि खरं सांगायचं झालं तर हा उपाय इतका प्रभावी आहे की जर तुम्ही तो श्रद्धेने आणि वेळेत केला तर आयुष्यातले अनेक अडथळे, अडचणी, अडलेली कामं आणि आर्थिक ताणतणाव हे सगळं काही मागं पडू शकतं. उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा हा उपाय तुम्ही करू शकता, कारण यासाठी कोणती ठराविक वेळ नाही, फक्त मनापासून श्रद्धा असायला हवी. तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही इच्छा असतात, काही अपूर्ण स्वप्न, काही ध्येय, काहीतरी जे खूप मनापासून हवं असतं. पण बरेचदा असं वाटतं की आपण कितीही मेहनत केली, कितीही प्रयत्न केले तरी त्या गोष्टी आपल्या हातामध्ये येत नाहीत.
कधी कधी तर असंही वाटतं की आयुष्य एकाच ठिकाणी अडकून पडलंय, काहीच पुढे सरकत नाही, प्रयत्नानंतरही यश मिळत नाही आणि पैशाची चणचण, कर्ज, आर्थिक अडचणी यामुळे मनशांतीही हरवते. आपण काही कमावतो पण त्याहून जास्त खर्च होतो, हातात पैसा टिकत नाही, पैसा कुठूनही येत नाही आणि असं वाटतं की लक्ष्मी देवी आपल्यावरती नाराज आहे. पण अशा वेळी जर योग्य दिवशी योग्य उपाय केला तर नशिबाचं चक्र खरंच फिरू शकतं आणि म्हणूनच उद्याचा दिवस महानवमी हा दिवस खूप खास आहे. कारण या दिवशी एक साधा पण अतिशय प्रभावी उपाय केला तर तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी, यश, शांती, स्थैर्य हे नक्कीच येऊ शकतं. तर हा उपाय गोकर्णीच्या फुलासोबत तुम्हाला करायचा आहे. गोकर्णी म्हणजेच अपराजिता. तर हे फूल वास्तुशास्त्रात आणि धार्मिक ग्रंथामध्ये सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं गेलं आहे. याला विष्णुप्रिया, विष्णुकांता अशीही नावं दिली गेली आहेत आणि याचं कारण म्हणजे या फुलाचं देवी लक्ष्मीशी असलेलं नातं. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या फुलाला विशेष स्थान दिलं जातं आणि महादेव, विष्णू, शनिदेव आणि देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा करताना या फुलाचा वापर केला जातो. इतकंच नाही तर काही ठिकाणी तर घटाजवळ खास गोकर्णीच्या फुलांची माळा सुद्धा घातली जाते. तेवढं हे फुल पवित्र आणि शुभ मानलं जातं आणि म्हणूनच उद्याच्या महानवमीच्या दिवशी जर तुम्हाला कुठे गोकर्णीचं फुल दिसलं तर ते नक्की घेऊन या आणि एका विशिष्ट पद्धतीने त्याचा उपाय करा. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचं घर, तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जातं. घरात शांतता नांदते, कामं सुरळीतपणे पार पडतात आणि मनातील इच्छा खरी होण्यास सुरुवात होते. तर या उपायामुळे केवळ पैसाच नाही तर नशिबाचे दरवाजे पण उघडतात आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होते. फक्त एक दिवस, थोडा वेळ आणि मनापासून श्रद्धा एवढंच पुरेसं आहे आणि या फुलाचं दिव्य ऊर्जा अनुभवायला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी पुढे सांगणार आहे की हा उपाय नेमका कसा करायचा आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि जर अजूनही तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल आणि तुमचा एकही महत्त्वाचा उपाय चुकणार नाही. तर उद्या महानवमी आहे आणि याच दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्या, पवित्र आणि स्वच्छ कपडे घाला आणि जी काही तुमची रोजची देवपूजा आहे तर ती मनापासून करा. धूपदीप अगरबत्ती लावून घरात एक सकारात्मक आणि वातावरण पवित्र तयार करा आणि त्यानंतर हा उपाय कोणत्याही वेळी म्हणजे अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक गोकर्णीचं फूल, ज्याला अपराजिता असंही म्हटलं जातं. तर हे फूल अनेक रंगांमध्ये मिळतं, पांढरं, निळं, गुलाबी, तुम्ही कोणत्याही रंगाचं फूल वापरू शकता. जर तुमच्या घरी हे झाड नसेल तर तुम्ही शेजाऱ्यांकडून, ओळखीच्यांकडून किंवा मंदिराजवळून मंदिराजवळून देखील हे फूल मिळवता येईल. एखादं फूल मिळालं तरी ते स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. आता देवघरासमोर शांतपणे बसून त्या फुलाला उजव्या हातामध्ये धरून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम तीन वेळेला आणि श्री सुक्तम एक वेळेला वाचा आणि हे सगळं करताना मन एकाग्र ठेवा आणि तुमची मनापासूनची इच्छा मनातल्या मनात व्यक्त करा. त्यानंतर त्या फुलाला हळद कुंकू लावा आणि जर तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल तर तिथे फूल अर्पण करा. जर तुमच्याकडे घट नसतील तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो टाक किंवा मूर्ती असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिथे हे फूल तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. पुन्हा एकदा हात जोडून देवीसमोर तुमची इच्छा नम्रतेने मांडा आणि हे फूल तिथेच ठेवून द्या. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे फूल तिथेच ठेवा आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्नान करून एक लाल रंगाचा स्वच्छ कपडा घ्या आणि त्यामध्ये हे गोकर्णीचं फूल ठेवा आणि त्यासोबतच एक आपट्याचं पान सुद्धा ठेवा. तर हे दोन्ही लाल कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून त्याची एक छोटीशी पोटली तयार करा. ही पोटली मग तुम्ही तुमच्या घरातील तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा होईल, आर्थिक अडचणी दूर होतील, उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील आणि घरामध्ये भरभराट, यश आणि समाधान नांदेल. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला सोनं म्हणून त्याची देवापुढे पूजा केली जाते आणि ते इतरांना दिलं जातं. त्यामुळे या दिवशी या पानाचं देखील विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्या महानवमीला हा उपाय करून आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दसऱ्याला ती पोटली तिजोरीमध्ये ठेवून हा उपाय तुमच्या जीवनात नक्कीच चमत्कारिक बदल घडवू शकतो. श्रद्धा आणि समजूतदारपणे हा उपाय करा आणि मग पहा तुमचं नशीब कसं खुलतं ते. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच महानवमीच्या दिवशी घरात चांदीचं नाणं आणणं खूप शुभ असतं. विशेषतः जर त्या नाण्यावर देवी दुर्गेचा फोटो असेल तर अशा प्रकारचं नाणं आणणं अधिकच पवित्र आणि फलदायी मानलं जातं. तर असं नाणं तुम्ही उद्या नवमीला खरेदी करून आणलं आणि त्याची योग्य रीतीने पूजा केली तर घरामध्ये धनलक्ष्मी स्थिर राहते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैशांची कमतरता कधीही जाणवत नाही. त्यामुळे अजूनही तुमच्या घरामध्ये देवीचं चांदीचं नाणं नसेल तर उद्याचा दिवस ही संधी म्हणून तुम्ही जरूर वापरा. पण कधी कधी काही कारणांमुळे चांदीचं नाणं घेणं शक्य नसेल तर त्याची जागा तुम्ही दुसऱ्या शुभ गोष्टीने सुद्धा घेऊ शकता. उदाहरणार्थ मोरपंख हेही नवमीच्या दिवशी घरात आणणं अतिशय शुभ मानलं जातं. मोरपंखामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, वाईट शक्ती दूर राहतात आणि घरामध्ये शांती, समृद्धी आणि आनंद टिकून राहतो. तर हे असे छोटेसे पण अत्यंत प्रभावी उपाय आहेत जे तुम्ही उद्या म्हणजेच महानवमीच्या दिवशी सुद्धा करू शकता. श्रद्धा आणि विश्वासाने हे उपाय केल्यास त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यात नक्कीच जाणवेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या उपयुक्त माहितीचा फायदा होईल. चला तर मग भेटूया लवकरच अशा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.